लाडकी बहिणी योजना या लाडकी बहिणीचा अध्यक्ष बाद आदित आदिती तटकरी यांनी दिली मोठी अपडेट बहिणीसाठी महत्त्वाची बातमी असून रा, राज्यात मंत्रिमंडळाची बैठक गुरुवारी दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडली या बैठकीत लाडकी बहिणी योजनेच्या संदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेचा सा सहावा हप्ता खात्यात जमा झाला आहे यानंतर आता महिलांच्या मनात हा प्रश्न उपस्थित होता आहे की लाडकी बहिणी योजनेतील एकवीसशे रुपये कधी मिळणार या दरम्यान ला आता राज्यात मंत्रिमंडळाची बैठक पार पडली या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजनेतील अर्ज छाननीमध्ये बाद होणार असलेली चर्चा सध्या जोरदार सुरू आहे त्यामुळे आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतलेल्या लाखो लाडक्या बहिणी याचा फटका बसणार आहे असे बोलले जात आहे महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी याबाबत सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर लाल योजनेतील अर्जाची पडताळणी होणार आहे अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली तसेच शासन निर्णयात बदल होणार नसल्याचेही त्यांनी सांगितले आहे अर्ज सरसकट बाज होणार नाहीत पण ज्यांच्या घरी दुचाकी दुचाकी दूछ असेल यांना योजनेचा लाभ मिळणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केले आहे आधार कार्डची माहिती जुळत नसल्यात किंवा नोकरीला असलेल्या महिलेने या योजनेचा फायदा घेता येणार नाही असेही त्यांनी सांगितले आहे